श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फक्त तीन शब्द नंदीच्या कानात बोला, आयुष्य बदलेल, मनोकामना शंभर टक्के पूर्ण होईल. तीन दिवस तीन शब्द नक्की बोला, श्रीमंती, सुख, मनशांती मिळेल. नंदीच्या कानात बोला हे गुप्त शब्द आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं फक्त तीन शब्दांनी. हो, ऐकायला अगदी अशक्य वाटतंय ना, पण या तीन शब्दांमध्ये आहे एक अद्भुत शक्ती, जी तुमच्या जीवनात प्रेम, पैसा, प्रगती, समाधान आणि सौख्य घेऊन येईल. या तीन शब्दांबद्दल फार थोड्या लोकांना माहिती आहे आणि हे शब्द तुम्ही नंदीच्या कानात फक्त तीन दिवस सतत म्हटले तर तुमच्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील. नंदी कोण आहेत? नंदी हा केवळ एक बैल नाही, तो भगवान शिवाचं वाहन आहे. त्याला नंदीश्वर, नंदीदेव असेही म्हणतात. नंदी म्हणजे आनंद, धैर्य आणि शक्ती. तो शिवाच्या मंदिरात मुख्य प्रवेशद्वारासमोर बसलेला असतो. भक्तगण जेव्हा मंदिरात जातात तेव्हा थेट नंदीच्या कानात आपली प्रार्थना सांगतात, कारण मान्यता आहे की नंदी आपल्या कानातले शब्द थेट भगवान शिवाच्या कानात पोहोचवतो. नंदीच्या कानात प्रार्थना का सांगितली जाते? नंदीची मूर्ती हमखास मंदिरात शिवलिंगापुढे वसलेली असते. असे मानले जाते की नंदी कायमच भगवान शंकराचे ध्यान करत असतो, त्यामुळे त्याच्या कानात आपण जे काही सांगतो ते थेट शिवापर्यंत पोहोचतं. भक्त म्हणून आपल्याला जी गोष्ट सांगायची आहे ती आपण देवाला न सांगता नंदीला सांगतो. हे एक गूढ आणि अत्यंत प्रभावी माध्यम आहे, कारण जेव्हा आपण कोणाच्याही मनात संकल्प रोवतो त्याचा परिणाम नक्की होतो. हीच तत्त्वज्ञान, श्रद्धा, संकल्पशक्ती नंदीच्या कानातल्या प्रार्थनेमागे आहे. हे तीन शब्द कोणते आहेत? हे तीन शब्द आहेत श्रद्धा, समर्पण आणि शांती. श्रद्धा म्हणजे तुमच्या मनात देवावर संपूर्ण विश्वास आहे का? जोपर्यंत श्रद्धा नाही तोपर्यंत चमत्कार होत नाही. समर्पण म्हणजे आपण आपले अहंकार, अपेक्षा, राग, द्वेष त्याच्यासमोर समर्पित करतो का? आणि शांती म्हणजे जेव्हा मन शांत असतं तेव्हाच परमेश्वराचे शब्द ऐकू येतात. म्हणून तीन दिवस नंदीच्या कानात फक्त हे शब्द म्हणा, माझी श्रद्धा जपा, माझं समर्पण स्वीकारा, माझ्या जीवनात शांती आणा. हे तीन दिवस कोणते असावेत? हे तीन दिवस कोणतेही असू शकतात, पण हे दिवस शुभ असावेत. सोमवार शिवाचा दिवस, महाशिवरात्रीचे तीन दिवस किंवा श्रावण महिन्याचे कोणतेही तीन दिवस, अमावस्या, पौर्णिमा आणि प्रदोष. या तीन दिवसांमध्ये सकाळी अंघोळ करून पवित्र वस्त्र परिधान करा आणि मंदिरात जा. शांत मनाने नंदीच्या कानात हे तीन शब्द तीन वेळा बोला. त्यानंतर शिवलिंगावर जलाभिषेक करा. या प्रक्रियेमागचं आध्यात्मिक शास्त्र आपल्या मनातील ऊर्जा शब्दांद्वारे प्रगट होते. शब्दांमध्ये कंपन, व्हायब्रेशन्स असतात. ते सकारात्मक किंवा नकारात्मक ठरवू शकतात. नंदीच्या कानात बोललेले शब्द म्हणजे संकल्प. हे संकल्प ब्रह्मांडापर्यंत पोहोचतात. आपली चेतना, कॉन्शियसनेस जितकी शुद्ध तितकी हे संकल्प फळ देतात. नंदीच्या कानात बोलताना या चुका करू नका.
नंदीच्या मूर्तीच्या कानात जोरात बोलू नका, फक्त हळू आवाजात. प्रार्थनेआधी मन शांत नसेल तर थांबा, आधी ध्यान करा आणि गोंधळलेलं किंवा संदेहपूर्ण मन घेऊन बोलू नका. मोबाईल, सोशल मीडिया नंतर मंदिरात जाणं टाळा. मन स्थिर ठेवा. नंदीला विनंती करताना काहीही मागू नका, फक्त सकारात्मक शब्द सांगा. नंदीला खुश करून जीवनात काय काय बदलते, मनोकामना पूर्ण होते, नोकरी, व्यवसाय, विवाह, संतती यामध्ये अडथळे दूर होतात, मानसिक शांतता प्राप्त होते, घरातील वाद कमी होतात, शिवकृपा मिळते आणि अडलेली कामं मार्गी लागतात. आत्मबल वाढतं. विशेष मंत्र ध्यान नंदीला अर्पण करण्यासाठी नंदी स्तोत्राचे पठण. ओम नंदिनम नादवेदांत नादब्रह्मम नमाम्यहम शिवस्य. नंदी ध्यान मंत्र. ओम वृषभारूढाय विद्महे महादेव प्रिय धीमहि तन्नो नंदी प्रचोदयात. प्रत्येकाच्या आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा आपण देवासमोर फक्त एक शब्द बोलून सगळं सोपं व्हावं असं वाटतं. तो क्षण, तो काळ आज तुमच्यासमोर उभा आहे. हे तीन शब्द श्रद्धा, समर्पण, शांती. हे शब्द केवळ शब्द नाहीत, तर हे तुमच्या जीवनाच्या गूढ दाराच्या चाव्या आहेत. नंदीच्या कानात बोला हे शब्द. मनापासून नितळ श्रद्धेने अनुभव घ्या, कारण नंदी ऐकतो आणि शिव कृपा करतो. जर तुम्हाला या माहितीमधून काहीतरी नवं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच गूढ व आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.